नमस्कार. आमचा तरुण मित्र नितीन कोत्तापल्ले यांची गुरू एका योगियाचे तुरीयातीत स्वप्न ही कादंबरी बाजारात आहे. सायन पब्लिकेशन कडून त्याचं प्रकाशन झालेलं आहे. या कादंबरीनं प्रचंड अस्वस्थ केलेलं आहे. या कादंबरीतला एक उतारा. शहर आवाजांनी भरलेलं होतं. सदा सर्व काळ, 24 तास गाड्यांचे आवाज, विमानांचे आवाज, रेल्वेचे आवाज, माणसांचे विविध आवाज, वेगवेगळ्या यंत्रांचे आवाज. सतत सतत कुठेतरी ड्रिल मशीन चालू, कुठंतरी सिमेंट कालवणारं यंत्र, त्याची घरघर, विटा फेकणाऱ्या बायकांचा कलकलाट, तो झेलणाऱ्या पुरुषांचा आरडाओरडा, जमीन खोदणाऱ्या अजस्त्र यंत्रांचा गडगडाट, कार्यालयात प्रिंटरचा, कॉम्प्युटरचा, माणसांचा, घरात घरात एसीचा, फ्रीजचा, टीव्हीचा, पुन्हा माणसांचा आवाज सर्वत्र न थांबणारे. दिवस चढत जातो, आवाजही चढत जातात, कलकलाट वाढत जातो. शहरातून पक्षी कधीच हद्दपार झालेत. पक्षीच नसल्यामुळं शांततेचा स्वर हरपलाय. त्यामुळं माणसं शांततेचा आवाज ऐकण्यासाठी अतिशय बेचैन होतात. विविध युक्त्या करतात. बऱ्याच ठिकाणी मंडप टाकतात, त्यात भोंगे लावतात, तिथं घोळक्यानं जमतात, भोंग्यांवर गाणी लावतात. मोठमोठ्यानं गाणी वाजवून यश मिळत नाही. मग मग स्वतः जोरजोरात गाणी म्हणून शांततेचा आवाज ऐकू येतो का ते पाहतात. शहरातील माणसं फारच आशावादी, निराश होत नाहीत, प्रयत्न सोडत नाहीत. कधी ना कधी याच भोंग्यांमधून तो ऐकू येईल याची त्यांना खात्री आहे.
तर शहरात कामं फार. कुठे नवे पूल बांधले जात आहेत, कुठे जुने पाडले जात आहेत. नवे रस्ते तयार होतात, जुने रस्ते उखडले जातात, नवीन इमारती तयार होतात, जुनी घरं पाडली जातात. घर बांधणारे वेगळे, घरात राहणारे वेगळे. घर बांधणारे सिमेंटनं पांढरे पडलेले, घरात राहणारे धास्तीनं पांढरे पडलेले. कशाची धास्ती हे काही त्यांना सांगता येत नाही. शहर कायम युद्धग्रस्त दिसतं. आसमंतात धूळच धूळ असते. जणू काही आत्ताच कुठेतरी बॉम्बच्या माऱ्यानं घरं उद्ध्वस्त झाली असावीत. डोळे ताणून बघावं लागतं सर्वत्र, माणसांनाही आणि झाडांनाही. माणसांना जागा बदलता येते, झाडांना ती सोयही नसते. बिचारी एकाच जागेवरून समोर बघत राहतात, निश्चल, श्वास रोखून. अधूनमधून खोकतात बिचारी, अश्रू गळतात, अंग चोरून उभी राहतात. वाढायचीही भीती वाटते त्यांना. सिमेंटची धूळ छातीत जाते. गुटक्याबरोबर लोक ती थुंकून टाकतात. काही जण सिगरेटच्या धुराबरोबर ती परत हवेत सोडतात. फुफ्फुसांचा सिमेंटपासून बचाव करतात. शहरात प्रकाश फार. शहराचा प्रत्येक कोपरा उजळलेला, प्रकाशमान. दिवस मावळला तरी शहरात अंधारून येत असं नाहीच. अंधार कसा असतो तेच शहराला माहीत नाही. रात्र होते. काळोख थोडीफार लुडबुड करायचा प्रयत्न करतो. रस्त्यांच्या दुतर्फा दिवे लागतात. इमारती, घरं, रस्ते, शहराचा सारा आसमंत प्रखर होतो. प्रकाश किरणांनी काळोखाची बुबुळे जखमी होतात. काळोख आंधळा होतो.
शहराच्या हवेत पेट्रोलचा वास असतो. चहा, इडली, वडे, मासे यांचा वास असतो. डांबराचा, घासल्या गेलेल्या टायरचा, गुटखा खाऊन थुंकल्याचा, सिगरेटच्या धुराचा, डिझेलचा, उघड्यावरच्या शौचाचा, नदीतल्या सडलेल्या पाण्याचा, असे कितीतरी वास असतात हवेत. बरेच बिचारे दीनवाणे जीवाणू विषाणू तरंगत असतात. त्यामुळं हवेला सर्दी झाली आहे. हवेचं नाक बंद आहे. हवेला वास येत नाही. वास घेण्याची शक्ती हरवली आहे तिची. दमही लागतो तिला, दमही लागतो थोडी वाहिली तरी. बसून राहते बिचारी धापा टाकत कुठेतरी कोपऱ्यावर. दमेकरी म्हातारीसारखी. शहरात टेकड्या होत्या, टेकड्यांवर झाडं होती. आज टेकड्याच नाहीत. शहरात नदी आहे, नदीत पाणी आहे, पाण्यात मासे नाहीत. रोज माणसांचे लोंढे शहरावर आदळतात, शहरात विरघळून जातात. माणसं हरवतात इथे, परत परत कधीच सापडत नाही, कधीच सापडत नाही. दिवसभर रस्ते पळत असतात, मध्येच अजगरासारखे सुस्त होतात, हलतच नाही. माणसांचे डोळे तांबारतात, एकमेकांकडे खाऊ की गिळू नजरेनं बघतात. हलता मात्र कुणालाच येत नाही. मोठमोठ्या छोट्या छोट्या गाड्या वेगवेगळ्या सुरात किंचाळत राहतात. विविध अवस्थांमध्ये माणसं रस्त्यांवर आंबून जातात. गाड्यांचेच भाग बनतात माणसं.
रणजित मोटरसायकल थांबवून उभा आहे. सिग्नलचा दिवा लाल आहे. पाऊण तासापासून तो पुढे पुढे सरकतोय. गुडघ्यात आणि पाठीत असह्य वेदना आहे. गाडी इथंच सोडून निघून जावं की काय असा विचार करतोय. प्रकाश डोळ्यांना टोचतोय, बुबळं दुखतायत. आधी इथे एक पूल होता, आता तो पाडलाय. समोर पाडणाऱ्याचा फोटो मोठा करून लावलाय. विकासाचे शिल्पकार म्हणून खूप जणांनी धन्यवाद दिलेत त्यांना. पूल पडला, सिमेंटचा धुराळा उडाला, बाजूच्या घरांमध्ये स्वयंपाकात मिसळला, भाकरीवर घेऊन लोकांनी खाल्ला. मग मोठमोठी यंत्र आली, पुन्हा सिमेंट, वाळू, दगडधोंडे, लोखंड येऊन पडलं. पुन्हा धुळीचा डोंगर उसळला. लोकांची आतडी सिमेंटची झालीय. विकासाच्या शिल्पकाराचा मेंदू सिमेंटचा झालाय. नवा पूल, नवं सिमेंट, नवी वाळू, नवीन काळू बाळू. सिग्नल सुटला एकदाचा. धूर आणि धुळीतून अजून बरंच अंतर कापायचं होतं. डोळे ताणून त्यानं एक्सलेटर, क्लच, ब्रेक अशी कसरत करत करत एकदाचं घर गाठलं. त्याच्या सोसायटीतही प्रकाशच प्रकाश. घरासमोर दिवे, इमारतीच्या खाली, वर, रस्त्यांवर आणि प्रत्येक मजल्यावर, प्रत्येक घरातले दिवे प्रकाश ओकतायत, प्रकाश ओकतायत. सहन कसे होतात एवढे दिवे?